नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. सुरेश धस आणि पंकजा मुंडे या नावाची सध्या चर्चा आहे, महाराष्ट्रावर चर्चा आहे. त्याचं कारण असं आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी सुरेश धसांच्या विरोधामध्ये काम केलं असा आरोप सुरेश धसांनी विजयी सभेच्या भाषणामधून लगावला. काही व्हिडिओ जारी केले आणि हे तुमचे कार्यकर्ते आमचं असं असं विरोधात काम करत होते आणि तुम्ही त्यांना आवरलं नाही, तुम्ही मला धोका दिला, तुम्ही अशा प्रकारे वागायला नको होतं वगैरे वगैरे असं म्हणून सुरेश धसांनी जे आहे ते सभेमधून आपलं मत व्यक्त केलं. जी मनामध्ये त्यांच्या खदखद होती ती बोलून दाखवली. या सगळ्या स्टेटमेंटमुळे पंकजा मुंडे यांचे समर्थक सुरेश धसांवर संतापले. त्यांना फोन करून जाब विचारू लागले की आम्ही तुम्हाला मतदान केलं आहे, तुम्ही असं का बोलता, तुम्ही फार पूर्वी या सगळ्या गोष्टी बोलणं गरजेचं होतं. खरं तर भीमराव धोंडे यांच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवार असलेले भीमराव धोंडे यांचा प्रचार पंकजा मुंडे यांच्या समर्थकांनी केलेला आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला कळलेलं आहे. मात्र वाद काही केल्या शमायला तयार नाही. आरोप प्रत्यारोप त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केले जात आहेत. सुरेश धसांचे कार्यकर्ते जुने व्हिडिओ व्हायरल करतायत, पंकजा मुंडेंचे कार्यकर्ते फोन करून जाब विचारतायत. पुन्हा एकदा भीमराव धोंडेंचे व्हिडिओ जे आहेत ते मागच्या भाषणामधले काढून सो लोकांना दाखवले जात आहेत किंवा मग लोकांना सांगितलं जात आहे की कशा प्रकारे पंकजा मुंडे यांची आणि भीमराव धोंडेंची चर्चा झाली होती. भीमराव धोंडेंच्या मागच्या सभेतले म्हणजे प्रचार दौऱ्याच्या सभेमधले काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये भीमराव धोंडे असं म्हणतात की मी जेव्हा निवडणुकीची तयारी करत होतो तेव्हा मी भारतीय जनता पार्टीकडं तिकीट मागत होतो, मला उमेदवारी मिळाली नाही, मात्र मी अपक्ष निवडणूक लढवायचं ठरवलं आणि त्यानंतर निवडणूक लढवायचं ठरल्यानंतर मी कार्यकर्त्यांशी संवाद साधला, त्यांचा विचार घेतला. त्यानंतर पंकजा मुंडे यांचीसुद्धा माझी चर्चा झाली असल्याचं भीमराव धोंडे या व्हिडिओमध्ये म्हणतात. याचा अर्थ असा आहे की मी अपक्ष निवडणूक लढवतोय हे पंकजा मुंडेंना सांगितलं होतं, मात्र त्यांनी काय नेमकं उत्तर दिलं होतं याचा त्यांनी उलगडा केलेला नाही. खरं तर अपक्ष ते निवडणूक लढवत आहेत आणि ते त्यांनाही माहीत होतं असं भीमराव धोंडेंनी म्हटलं. मात्र पंकजा मुंडे यांनी त्यांना निवडणूक लढवू नका असं म्हणल्या असं भीमराव धोंडेसुद्धा म्हणाले नाहीत. मग चर्चेमध्ये नेमकं त्यांचं काय ठरलं आहे याबाबत काहीही आपल्याला त्यांनी सांगितलं नाही, त्यामुळे त्यांचं नेमकं काय ठरलेलं आहे हे अजिबात आपण सांगू शकत नाहीत. तर दुसरीकडं एका इंटरव्ह्यूमध्ये ते असं सुद्धा म्हणतात, माझा सहकारी आहे तिकडं आज मराठीचा, त्या सहकार्याच्या इंटरव्ह्यूमध्ये भीमराव धोंडे असं म्हणतात की मी तेव्हाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो आणि आजही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. म्हणजे ते निवडणूक लढवत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते, आजही ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. आता भीमराव धोंडेंचे ते व्हिडिओ नेमके काय आहेत आपण एकदा ऐकू आणि त्याच्यावर पुढे काही दोन चार शब्दांमध्ये बोलू.
नाही तर अपक्ष निवडणूक लढवा. मी त्याच्यावर विचार केला. मी आपल्या पक्षाचे संबंधित नेत्यांना सांगितलं, ताईबरोबर पण माझी चर्चा झाली आणि मी त्यांना सांगितलं की लोकांचा आग्रह आहे, अशा परिस्थितीमध्ये मला शांत बसता येणार नाही, केवळ लोकांच्या आग्रहास्तव मी ही निवडणूक लढवणार आहे.
की ताईंचा पराभव झाला आणि माझं तिकीटच जवळपास गेलंच. ताईंना म्हणलं मी, माझी चर्चा झाली, ते म्हणले आता कसं आहे, मी पण जरी कोर कमिटीत असले तरी पण तिकिटाचं काय होऊ शकत नाही. तर मग तुम्ही सर्व बहादरांनी मला फोन केले, व्यासपीठावर अनेक ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांच्याबरोबर मी चर्चा केली, निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला.
खरं म्हणजे पंकजाताईंनी इथं येऊन प्रचार करू नये अशी आमची भावना होती, कारण त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः, बाळासाहेब, आम्ही सर्व त्यांचंच काम करत होतो. परंतु मला पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर मी अपक्ष उभा राहिलो. मी त्यांना विनंती केली होती, परंतु त्यांनी पक्षशिस्त पाळून त्यांनी आमच्या विरोधात म्हणजे माझ्या विरोधात सुद्धा 2 सभा घेतल्या. नाही, आता मी तर भाजपचाच कार्यकर्ता आहे ना, मी भाजपचा कार्यकर्ता आहे. भाजपच्या श्रेष्ठीला पण मी सांगितलं होतं मी अपक्ष उभा राहतोय आणि निवडून आलो तर मी तुमच्याबरोबर राहणार, कारण भाजपशी मी संलग्न आहे, त्यामुळं दुसरीकडे कुठे जाण्याचा माझा विचार नाही.
तर अशा प्रकारचंही भीमराव धोंडेंचं स्टेटमेंट होतं. त्या स्टेटमेंटमध्ये ते म्हणतात की पंकजा मुंडेंची माझी चर्चा झाली. बरं, पंकजा मुंडे यांच्यासोबत निवडणूक लढवायची, अपक्ष लढवायची याबाबत चर्चा झाली तर महायुतीचा युती धर्म पाळायचा आहे असं म्हणत पंकजा मुंडे यांनी त्यांना का रोखलं नाही? तुम्ही निवडणूक लढवू नका असं का म्हटलं नाही? मग म्हणलं असेल तर का लोकांना सांगितलं नाही? हा सगळ्यात मोठा सवाल आहे. बरं, जाहीर सभेमधून कधीही पंकजा मुंडे असं म्हणाले नाहीत की मी भीमराव धोंडे यांना निवडणूक लढवू नका असं म्हटले, त्या म्हणलेल्या नाही आहेत. म्हणजे काय, त्यांनी निवडणूक लढवा असं त्यांना समर्थन होतं का? असाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि म्हणून सुरेश धसांचे कार्यकर्ते असाही सवाल विचारू शकतात की पंकजा मुंडे यांनी त्यांना निवडणूक लढवायला नकार दिलाच नव्हता, थांबवलंच नव्हतं, अडवलंच नव्हतं, मग का नव्हतं अडवलं? हाही सवाल उपस्थित होतो. तर दुसरीकडं भीमराव धोंडे भारतीय जनता पार्टीचे तेव्हा कार्यकर्ते होते आणि आत्ताही कार्यकर्ते आहेत असं ते एका इंटरव्ह्यूच्या दरम्यान म्हणतात. तर त्या इंटरव्ह्यूमध्ये भीमराव धोंडे असंही म्हणतात की मी पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं की मी निवडणूक लढवतोय. मग कुठल्या पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं? पंकजा मुंडेंना सांगितलं होतं, बावनकुळेंना सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीसांना सांगितलं होतं? नेमकं कोणाला त्यांनी सांगितलं होतं की मी अपक्ष निवडणूक लढवतोय, मी तुमचाच कार्यकर्ता आहे, असं काही सांगितलं होतं का? हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित होतो ना. भीमराव धोंडेंनी एकीकडे बंडखोरी केली, ते तेव्हा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होतो आणि आताही मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे असं म्हणतात. मग भारतीय जनता पार्टीमध्ये ह्यांना नेमकं उभा कोणी केलं होतं? ते खरंच भारतीय जनता पार्टीचे आहेत ना? तर दुसरा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार या ठिकाणी महायुतीचा होताच ना, सुरेश धस. मग त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीमधल्याच कुठल्या नेत्यांनी यांना उभं केलं होतं? मग हा सवाल या ठिकाणी उपस्थित का होऊ नये? सगळ्यात महत्त्वाचा हा सवाल आहे की भीमराव धोंडेंना कोणत्या पक्षश्रेष्ठींनी उभं केलं? देवेंद्र फडणवीस, बावनकुळे, की पंकजा मुंडे या तिघांपैकी भीमराव धोंडेंना कुणी नेमकं उभा केलं होतं? कारण भीमराव धोंडे स्वतः असं म्हणतात की त्या ठिकाणी मी तेव्हाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो, मी निवडणूक लढवत असतानाही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून त्यांना मी सांगितलं होतं की मी निवडणूक लढवतो, मी त्यांची चर्चा केली होती, पंकजा मुंडेंसोबतही चर्चा केली होती. मग ते आजही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत असं जर जाहीरपणे म्हणत असतील तर ते नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या कुठल्या तरी नेत्याच्या सांगण्यावरून पुन्हा निवडणूक अपक्ष पद्धतीने निवडणूक लढवत होते, सुरेश धसांना पाडण्यासाठी निवडणूक लढवत होते, असं का बरं म्हणू नये? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भीमराव धोंडेंनी द्यावीत आणि असाच सवाल या ठिकाणी सुरेश धसांचे समर्थक करतात. त्यामुळे भीमराव धोंडेंनी कोणत्या पक्षश्रेष्ठींना सांगितलं होतं की मी निवडणूक लढवतोय आणि कोणत्या पक्षश्रेष्ठींनी त्यांना होकार दिला होता किंवा मग तुम्ही निवडणूक लढवा असं म्हटलं होतं, हे भीमराव धोंडेंनी येणाऱ्या काळामध्ये सांगितलं पाहिजे, तरच हा वाद थांबेल, अन्यथा वाद चिघळत राहील. खरं तर हा वाद होऊच नये असं मराठी महाराष्ट्राला वाटतं, मात्र अशा सगळ्या गोष्टी या दोन्ही नेत्यांनी बसून मिटवणं गरजेचं आहे. पंकजा मुंडे असतील, सुरेश धस असतील, या सगळ्या लोकांनी आवाहन करणं गरजेचं आहे एकमेकांच्या कार्यकर्त्यांना की तुम्ही थांबा, आता वाद घालू नका, हा सगळा प्रकार थांबवा. मात्र भीमराव धोंडेंचं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांना नेमकी कोणत्या नेत्यांनी रसद पुरवली निवडणूक अपक्ष पद्धतीने लढवण्यासाठी, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.